मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. दहिवडी येथील सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत सभासदांना पंधरा टक्के लाभांश जाहीर करण्यात आला. या आर्थिक वर्षामध्ये संस्थेस विक्रमी पाच कोटी ऐंशी लाख रुपयांचा नफा झाल्याची माहिती संस्थेचे चेअरमन अरुण गोरे, व्हाईस चेअरमन मामू शेठ विरकर यांनी दिली आहे. दहिवडी येथे आज श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीत पार पडली. संस्थेचे सरव्यवस्थापक रणजित पोळ यांनी अहवाल वाचन केले. यावेळी वेगवेगळे ठराव मांडण्यात आले. सर्व ठरावांना सभासदांनी मंजुरी दिली. बँकेच्या नवीन योजनांचा शुभारंभ संचालक मंडळाच्या हस्ते करण्यात आला. तसेच नवीन शाखा काढण्यास सभासदांची मंजुरी घेण्यात आली. यावेळी चेअरमन अरुण गोरे, व्हाईस चेअरमन मामुशेठ विरकर आणि सर्व संचालक, सभासद, ठेवीदार, कर्जदार आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी बोलताना चेअरमन अरुण गोरे यांनी शेतकरी वर्गासाठी घर बांधणी कर्ज योजना जाहीर केली. फक्त दहा टक्के वार्षिक व्याजाने शेतकऱ्यांना स्वतःचे हक्काचे घर बांधता येणार आहे. सभासदांना यावर्षीही पंधरा टक्के लाभांश देण्यात येणार आहे. संस्थेने गेल्या आर्थिक वर्षात पाच कोटी ऐंशी लाख रुपयांचा नफा मिळवला आहे. संस्थेने आजपासून सुरू केलेल्या नवीन योजनांचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. व्हाईस चेअरमन मामुशेठ विरकर म्हणाले, संस्था मोठी प्रगती करत असून संस्थेमार्फत सभासदांना नवनवीन योजना उपलब्ध करून देण्यात येत आहेत. संस्थेकडे दोनशे नव्वद कोटींच्या ठेवी असून लवकरच तीनशे कोटींचा टप्पा पार होईल. स्वर्गीय वाघोजीराव पोळ यांनी मोठ्या कष्टाने संस्था उभी केली आहे. त्यांच्यानंतर आता आमदार जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेचा कारभार सुरळीत सुरू आहे. कर्मचाऱ्यांच्या आणि सभासदांच्या सहकार्याने संस्थेची घौडदौड सुरूच राहील असा विश्वास व्यक्त केला. यावेळी संचालक अर्जुन काळे यांनी मनोगत व्यक्त केले. सूत्रसंचालन ऋषिकेश पाटील यांनी केले तर प्राध्यापक जयवंत रोकडे यांनी आभार मानले. यावेळी श्री सिद्धनाथ नागरी सहकारी पतसंस्थेचे मोबाईल बँकिंग ॲप लॉन्च करण्यात आले. यावेळी संचालिका सोनिया गोरे यांच्यासह सर्व संचालक उपस्थित होते. या ॲपमुळे ग्राहकांना घर बसल्या अनेक सुविधा उपलब्ध होणार आहेत. स्वतःच्या खात्यातून आर टी जी एस आणि एन ई एफ टी करणे, बॅलन्स चेक करणे, कर्जाचे हप्ते भरणे, telephone bill, light bill, FASTag यासह अनेक फायदे ग्राहकांना होणार आहेत. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.